बारामतीमध्ये रस नाही या अजित पवारांच्या वक्तव्यावर आता शरद पवारांनी प्रतिक्रिया दिली आहे. तर अजित पवारांच्या मनात काय आहे हे मला माहीत नाही असं यावेळी sharad pawar म्हणाले.
काय देऊया, शेवटी काय लोकशाही आहे. अं, मला तर फार काही त्याच्यामध्ये रस नाही आहे, कारण मी आठ सात आठ निवडणुका केलेल्या आहेत. त्याच्या संदर्भामध्ये जर च- आमच्या जनतेचा तसा कल असेल कार्यकर्त्यांचा, तर पार्लमेंटरी बोर्डामध्ये जरूर तोही विचार केला जाईल.
असं आहे की प्रत्येक व्यक्ती जे सार्वजनिक जीवनात आहे, राजकारणात आहे, निवडणुकीला सामोरं जाण्याची भूमिका त्यांनी बजावलेली असते. त्यांना आपला निर्णय घ्यायचा अधिकार आहे. त्यांना जिथं अनुकूल वातावरण वाटत असेल तिथं जनरली करतात. आता यांच्या मनात नक्की काय मला माहिती नाही.
बारामतीमध्ये रस नाही या अजित पवारांच्या वक्तव्यावर आता शरद पवारांनी प्रतिक्रिया दिली आहे. तर अजित पवारांच्या मनात काय आहे हे मला माहीत नाही असं यावेळी sharad pawar म्हणाले.
काय देऊया, शेवटी काय लोकशाही आहे. अं, मला तर फार काही त्याच्यामध्ये रस नाही आहे, कारण मी आठ सात आठ निवडणुका केलेल्या आहेत. त्याच्या संदर्भामध्ये जर च- आमच्या जनतेचा तसा कल असेल कार्यकर्त्यांचा, तर पार्लमेंटरी बोर्डामध्ये जरूर तोही विचार केला जाईल.
असं आहे की प्रत्येक व्यक्ती जे सार्वजनिक जीवनात आहे, राजकारणात आहे, निवडणुकीला सामोरं जाण्याची भूमिका त्यांनी बजावलेली असते. त्यांना आपला निर्णय घ्यायचा अधिकार आहे. त्यांना जिथं अनुकूल वातावरण वाटत असेल तिथं जनरली करतात. आता यांच्या मनात नक्की काय मला माहिती नाही.